5 वाहनं होती माझ्यापाशी. 21 लाख रुपये मराठवाड्यातल्या मुकदमाने घेतले ते. 2 वर्ष आला आणि डायरेक्ट परत ना आणाय गेल्यावर ना आलीच नाही ती, कोयतीच झाली नाही ती, अमकच झालं तमकच झालं. नोटरी आहे माझ्यापाशी, चेक आहे, तर ह्याची कुणीच दाद घेतली नव्हती.
त्या SPना सांगितलं परिपत्रक काढून की त्या मुकदमावरती 420चा गुन्हा दाखल करून घ्या. आणि ह्या अनुषंगानं दादाकडे गेलतो आम्ही. म्हणजे पोलीस गुन्हा दाखल करून घेत नव्हती म्हणून त्यांच्याकडे गेलो आणि दादांनी त्यांना सांगितलं, बाबा खरी परिस्थिती बघा आणि त्यांच्यावर लोकांवरती लोकांना मदत करा. ह्यात दादांचा काय वावगा विषय नाही, पण हे महबूब शेख सारखी लोक आहेत ते, त्याच्यामुळं आम्हाला पैसे मिळत नाहीत. मी आप्पासाहेब शंकरराव शेंडगे, राहणार रेडे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. आज तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मला एक खुलासा करावासा वाटतोय की जे महबूब शेख राष्ट्रवादीचा कोण पदाधिकारी आहे, त्यांनी जी गेल्या 2 दिवसात मुकदमाला पाठीशी घालण्यासंदर्भात काय व्हिडिओ व्हायरल केले, तर मला त्यांना एकच सांगायचं आहे की मी गेले 10-12 वर्षापासून ऊस धंदा करतोय. माझे यंत्रणा 10-12 ट्रॅक्टर आहेत. आम्ही मराठवाड्यातनं खानदेशातनं लेबर आणतो आणि लेबर आणल्यानंतर लेबरला मे महिन्यामध्ये जाऊन पैसे वाटप करतो. पुन्हा वरचेवर वरचेवर त्यांना पैसे द्यायचे. एका टोळीला किमान 5-7 लाख रुपये पर्यंत पैसे वाटप करतोय. आणि त्याच्यानंतर लेबर कारखाना सुरू व्हायच्या अगोदर 15 दिवस लेबर आणायला गेलं तर मुकदमाने पळून जायचं, परत त्यांनी लेबर द्यायची नाही. इथं आम्ही कारखानदारीकडून पैसे ॲडव्हान्स घेतलेला असतंय आणि ते ॲडव्हान्स परत कारखानदारीला भरायचं म्हणलं तर आमच्याकडे पैसे नसतात. तर परिस्थिती कशी होते, ह्या मुकदमाला पाठीशी घालणारी मराठवाड्यातली काय पुढारी मंडळी आहे ह्यांच्यामुळे हे मुकदम जरा फोफावले गेलेत जास्त. त्यामुळे आमच्यावर इतकी वेळ वाईट आली आहे की आज म्हणजे न सांगण्या एवढी वेळ वाईट आली आहे. आम्ही 2022 साली मी स्वतः माझे मराठवाड्यातल्या मुकदमानी, माझ्याकडे नोटऱ्या पण आहेत त्याच्या, ह्या सगळ्या एवढ्या नोटऱ्या आहेत माझ्याकडं की बाबा हे सगळ्यांच्या प्रत्येक मुकदमाच्या नोटऱ्या करून घेतल्यात. आणि ह्या मुकदमाने मला जवळजवळ 30-40 लाख रुपयाला फसवलंय. पैसे वसूल करायला गेले असता त्यांनी त्यांच्या बाया पोरं पुढं करायची, वेगळेच आरोप करायचे, नाहीतर तिथल्या दुसऱ्या कुठल्या तरी गावगुंडाला पुढं करायचं, त्यांनी आम्हाला तिथनं हुसकावून लावायचं. आणि ह्या लोकांना पाठीशी महबूब शेख सारखी लोक घालतात, त्याच्यामुळे मुकदम जास्त अंग फुगवून राहिले ते. त्यामुळे इकडचा व्यवसाय करणारी पूर्ण अडचणीत आलीत सगळी. हे असं जर गेलं तर उद्या कारखानदारी सुद्धा म्हणजे ऊसतोड बंद होईल, ऊस वाहतूकदार बंद पडतील, कोणी या धंद्याकडे हे करणार नाही. आज आमच्यावर माझ्यावर इतकी वेळ वाईट आली आहे की बाबा मला दुसरा कुठलाही म्हणजे आत्महत्या केल्याशिवाय दुसरा पर्याय कुठला उरलेला नाही.
तर मागं मी असंच आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, बाबा गुन्हा दाखल करा, त्या लोकांना इथपर्यंत आणा, आम्हाला न्याय मिळावा. तर आमची कुठल्याही पोलीस स्टेशनला कुठेही दखल कोण घेत नव्हतं. ज्यावेळी आम्ही रणजितदादा, खासदार रणजितदादा यांच्याकडे गेलो आणि त्यांना आमचं सविस्तर सांगितलं, हे नोटऱ्या हे सगळं दाखवलं की दादा आमची अशी अशी फसवणूक झाली, मराठवाड्यातल्या लोकांनी फसवणूक केली, खानदेशातल्या माणसा लोकांनी मुकदमाने फसवणूक केली आहे आणि हे प्रत्यक्षात बघा, त्यांना फोन लावून विचारा, आमचं हे दुखणं आम्हाला कोणच न्याय देणार, तुम्ही तरी आमच्या पाठीशी राहावा, असं आम्ही त्यांना विनंती केली. त्यावेळी त्यांनी पोलीस स्टेशनला सांगितलं, बाबानो मला वाटतंय 8/5/2023ला महासंचालकाने एक आदेश काढला, परिपत्रक काढलं होतं की सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर आणि पुणे म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व SPना की बाबा त्यांनी प्रत्यक्ष ह्या लोकांना फसवणूक होती. आणि त्याच्यानंतर त्या SPना सांगितलं परिपत्रक काढून की त्या मुकदमावरती 420चा गुन्हा दाखल करून घ्या. आणि ह्या अनुषंगानं दादाकडे गेलतो आम्ही, म्हणजे पोलीस गुन्हा दाखल करून घेत नव्हती म्हणून त्यांच्याकडे गेलो आणि दादांनी त्यांना सांगितलं बाबा खरी परिस्थिती बघा आणि त्यांच्यावर लोकांवरती लोकांना मदत करा. ह्यात दादांचा काय वावगा विषय नाही, पण हे महबूब शेख सारखी लोक आहेत ते, त्याच्यामुळं आम्हाला पैसे मिळत नाहीत. महबूब शेखनं जर समजा मुकदमाला पाठीशी घालत असेल तर महबूब शेखनं आमचं पैसे द्यावेत. हे जे सगळे पैसे बुडलेत माझे 30-40 लाख रुपये, की त्यांनी पैसे दिले पाहिजेत आम्हाला. मग महबूब आम्हाला अशी शंका वाटते, जर 5-7 लाख रुपये 10 लाख रुपये जर त्या मुकदमाने घेतलं, त्यातलं 50% महबूब शेखला जातात का काय असं वाटतंय थोडंसं. आणि जर त्यांनी वसुली आम्हाला दिली तर बरं होईल.
याला पाठीशी कोण घालते असं वाटतं तुम्हाला?
की महबूब शेख सारखे लोकच पाठीशी घालतात, दुसरं कोण घालणार आहे? त्यांनी जर आता असं कोणावर बी खोटं नाटं आरोप करून किंवा काहीतरी सांगून मुकदमाला असं केलं, मुकदमाला तसं केलं, असं नाही ना. मुकदम पैसे तुझा अगोदर मुकदम पैसे त्या भागातले खातोय, आम्हाला पूर्ण अडचणीत आणतोय. आम्ही जमिनी विकलेत, जमिनी विकून आमचा उदरनिर्वाह करायला लागलोय, म्हणजे इतकी वाईट परिस्थिती आहे. आणि तरी मग त्यांनी त्या लोकांना पाठीशी घालायचं, हे साफ चुकीचं आहे ना.
आता यातून आपल्याला जर न्याय नाही मिळाला तर इथून पुढची भूमिका आपली काय राहणार?
या आता जर नाही समजा आम्हाला नाही पैसे मिळालं तर त्या मुकदमाचं, महबूब शेखचं, हे सगळ्याचं चिठ्ठीवर नाव लिहून आत्महत्या करू. महबूब शेखच आम्हाला पैसे देऊ देत नाही असं आम्हाला वाटायला लागलंय.
5 वाहनं होती माझ्यापाशी. 21 लाख रुपये मराठवाड्यातल्या मुकदमाने घेतले ते.
2 वर्ष आला आणि डायरेक्ट परत ना आणाय गेल्यावर ना आलीच नाही ती, कोयतीच झाली नाही ती, अमकं झालं तमकं झालं. नोटरी आहे माझ्यापाशी, चेक आहे, तर ह्याची कुणीच दाद घेतली नव्हती. 6 महिने मी पोलीस स्टेशनला इकडं तिकडं इकडं तिकडं, शेवटी मरणा या दारात गेलो. मला एक जणांनी सांगितलं दादापाशी जा आणि दादापाशी जाऊन खासदार साहेबांपाशी जाऊन चर्चा करून बघ. मग तिथं गेलो, तिथं गेल्यावर माझा दादा साहेबांशी बोलणं झालं आणि तिथनं परत ना फोन केला, मग पोलीस स्टेशनला गुन्हा नोंदवून घेतला. आज 2 वर्ष झाले, अजून त्याची काय ही नाही, पडताळणी केलेली नाही. असे आहे, वाहनं माझी होती 5, सगळी म्या क्रॅप करून पैसे भरले ते कारखान्याचं, आणि एक ट्रॅक्टर राहिलाय. शेवटी पोरं शिक्षणाला होती, 12वीला थोरला मुलगा होता, दुसरा बी 10वीला होता. सगळं थांबवून कामाला जाऊन आम्ही येईल असं पैसे कारखान्याच भरतोय, 5,000नं, 10,000नं, 2,000नं, जसं त्यांचं फोन येतेल तसं आम्ही पैसे भरतोय.
महबूब शेखने आपली कशा प्रकारे फसवणूक केली?
महबूब शेख मराठवाड्यातलंच मुकदम आहेत आणि ती सगळी त्यांची ही करते या.
मुकदमाकडून आतापर्यंत काय मिळालं का तुम्हाला?
एक दोन लाखाच्या आसपास मिळाले ते, 2-2.5 लाखाच्या आसपास.
आता उर्वरित रक्कम आपण मागण्यासाठी गेला असता आपल्याला काय काय केलं आपण?
बाया अंगावर येते ते, गावातलं राजकारणी नेतं तिथलं आहे तर ती सगळी पळते ती.
मग त्यांच्याकडे नोटरीवर गेले आहे का आपल्याला?
हाय की सगळं आहे, नोटरी आहे, 21,30,000ची नोटरी आहे, अकाउंटवरनं पैसे बी गेलेला आहे.
त्यांच्या गुन्हावर काय दाखल केला का आपण?
गुन्हा केलाय 420 आहे की.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, Mandesh prime. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.